शिवसेना भवनानंतर आता Matoshree च्या चौकातही बॅनरबाजी करण्यात आली आहे. Matoshree परिसरात राणे समर्थकांनीही बॅनरबाजी केली आहे. नितेश राणेंचा हिंदू गब्बर असा बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय. नितेश राणेंवरच्या uddhav thackeray च्या टीकेला समर्थकांनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. हिंदू गब्बर वस्ताद असा बॅनरवर मजकूर लिहिण्यात आलाय. Matoshree परिसरातून याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
शिवसेना वर्धापन दिनाच्या दिवशी uddhav thackeray यांनी षण्मुखानंद हॉलमध्ये राणे कुटुंबियावर टीका केली होती आणि त्याच अनुषंगाने त्या टीकेला उत्तर देताना राणे समर्थकांनी कलानगर चौकात जो बॅनर लावलेला आहे तो आपण बघू शकतो. हिंदू गब्बर कॅबिनेट मंत्री आमदार Nitesh Rane साहेब वस्ताद अशा प्रकारचं हे सगळं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. नारायण राणे असतील, नितेश राणे असतील किंवा निलेश राणे असतील यांचे फोटोसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मयूर मंगल बगेरिया यांनी हा सगळा बॅनर या ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. राणे आणि ठाकरे कुटुंबियांचं सौख्य किती आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि त्याच अनुषंगाने ही बॅनरबाजी करण्यात आली असून राणे कुटुंबियांना सुद्धा महत्त्व देण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफचा मनोज कुलकर्णी, झी मीडिया, Mumbai.